सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. सासवड नगर परिषद रणधुमाळी दोन हजार पंचवीस, उमेदवारी अर्जांचा वाढता वेग. सासवड सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या तोंडावर राजकीय वातावरण तापू लागले आहे. आजपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी एक तर नगरसेवक पदांसाठी अकरा उमेदवारांनी अर्ज दाखल करून निवडणूक रणधुमाळीत जोरदार पाऊल टाकले आहे. निवडणूक अधिकारी सतीश थेटे यांनी दिलेल्या माहितीनुसार, आज झालेल्या अर्ज दाखल प्रक्रियेमध्ये स्थानिक पातळीवर उमेदवारांची मोठी लगबग पाहायला मिळाली. शहरातील प्रमुख राजकीय पक्ष, कार्यकर्ते आणि समर्थकांची उत्साही गर्दी दिवसभर दिसत होती. नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल. एक. सचिन सुरेश भोंगळे. नगराध्यक्ष पदाच्या एकमेव अर्जामुळे शहरातील राजकीय समीकरणांना वेग येण्याची शक्यता असून अन्य संभाव्य उमेदवार काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल करणारे अकरा उमेदवार. एक. अस्मिता पंकज पोखर्णीकर. दोन. अर्चना चंद्रशेखर जगताप. तीन. रोहित महादू भोंडे. चार. सुनील विनायक पवार. पाच. दीपाली अक्षयराज जगताप. सहा. सूरज चंद्रकांत माने. सात. सुप्रिया चेतन महाजन. आठ. अतुल वसंत पवार. नऊ. अमृता दिगंबर म्हेत्रे. दहा. दीप्ती सुभाष सूर्यवंशी. अकरा. रेश्मा सचिन भोंडे. या उमेदवारांनी अर्ज दाखल करून आगामी निवडणुकीच्या मोर्चेबांधणीला सुरुवात केली असून प्रत्येक प्रभागात चुरस वाढण्यास सुरुवात झाली आहे. राजकीय वातावरण अधिक तापणार. अर्जाची अंतिम मुदत जवळ येत असल्यामुळे उद्या आणि पुढील दिवसात अर्जांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता निवडणूक विभागाने व्यक्त केली आहे. पक्षीय चर्चा, गाठीभेटी, मनधरणी आणि प्रचार योजना यांना शिगेला पोहोचण्यास सुरुवात झाली असून सासवडमध्ये खरी निवडणूक रणधुमाळी आता उत्साहात येत आहे. धन्यवाद.